आपण चांदवड ते मनमाड रस्त्यावर आहोत आणि हरनुल गावाच्या पुढे आहोत. नॅशनल हायवे असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, यांनी हा रस्ता काँक्रिटीकरण बनवलेला आहे. परंतु जागोजागी ज्या ज्या ठिकाणी मोरे आहेत, पूल आहे, या पुलाच्या ठिकाणी इथलं जे बांधकाम आहे हे सर्व यांनी केलेलं नाही आहे. मोठ्या प्रमाणात टोल वसूल करता अक्षरशः 35 किलोमीटरच्या अंतरामध्ये ओझर, पिंपळगाव आणि चांदवडच्या दरम्यान 35 किलोमीटरमध्ये 2 टोल आहेत. 400-400 रुपये टोल नागरिकांना, वाहनधारकांना द्यावा लागतो. आज ही मोरी आहे, या ठिकाणी गेल्या एक वर्षामध्ये जवळपास 100 अपघात झालेले आहे आणि यामध्ये 10 जणांना आपला प्राण गमावा लागलेला आहे. काल रात्री 11 वाजता रायपूर येथील 27 वर्षीय विवाहित युवक अक्षय माणिक कोल्हे हा इकडे पाणेवाडी येथील BCL कंपनीमध्ये जॉबला होता आणि या कंपनीमध्ये ड्युटी करून तो घरी जात असताना या ठिकाणी त्याचा अपघात झालेला आहे आणि त्याचा प्राण या ठिकाणी गेलेला आहे. त्याची मोटरसायकल आहे. या ठिकाणी जागोजागी खटक्या टाकलेल्या आहे, खटक्या आहे रस्त्याला आणि त्या खटकीमुळे वाहनधारक अचानक येऊन आदळतो आणि त्यानंतर मोठा अपघात होतो. या ठिकाणी रात्रीचा टाइम होता, 11 वाजता, सांगता येणार नाही. मागून घसरलेली दिसते गाडी आणि मागचा लाईट देखील फुटलेला आहे. त्याच प्रकारे आपण जर का बघितलं तर इथे पुढे देखील लाईट फुटलेला आहे आणि अस्तव्यस्त असं हे जे पुढचा हेडलाईट आहे हा पडलेला आहे, तिकडे चपला पडलेल्या आहे, या ठिकाणी रक्त देखील सांडलेलं आहे. आपण बघू शकतो या गाडीची काय अवस्था झालेली आहे. बाजूला पार्क पडलेले, दगड पडलेले, यांनी या ठिकाणी रक्त देखील पडलेलं आहे. या ठिकाणी हा अपघात झाला की अजून दुसरं काही घडलं असा संशय या ठिकाणच्या लोकांना आहे, नागरिकांना. ज्यावेळेस सकाळी मी या ठिकाणाहून गेलो, जवळपास 101 व्यक्ती होत्या, परंतु कुणीही बोलत नव्हते. दबक्या आवाजामध्ये फक्त सांगत होते की हा रस्ता या ठिकाणी खराब आहे आणि या रस्त्यामुळे या ठिकाणी अपघात झालेला आहे. चांदवड पोलिसांचं काम आहे. ही जी हद्द आहे चांदवडमध्ये येते की मनमाडमध्ये येते मला सांगता येणार नाही, चांदवडमध्ये, परंतु चांदवड पोलिसांनी या घटनेचा तपास केला पाहिजे. आणि बघा, आपण ज्यावेळेस वाहन घेतो त्या टायमाला रोड टॅक्स भरतो, ग्रीन टॅक्स भरतो, विविध टॅक्स सरकार वसूल करतं, RTO विभाग. त्यानंतर 15 वर्ष आले का परत टॅक्स भरतो. तर तुम्ही नागरिकांना मुख्यमंत्री साहेब, नागरिकांना चांगले रस्ते द्या. हे जे 4-4 वर्षापासून इकडे इधर दिखाव, 4-4 वर्षापासून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक चालते, हे रस्ते असे करून ठेवलेले तुम्ही डबल डबल टोल नाके घेऊन, रोड टॅक्स घेऊन निष्पाप निष्पाप तरुणांचे, नागरिकांचे जीव या ठिकाणी जातात. हा, हे जीव पुन्हा येणार आहे का? रात्री जो हा अक्षय कोल्हे वारलेला आहे, याचं नेटकंच लग्न झालेलं होतं 2-3 वर्षापूर्वी. 2 वर्षाची का 2 महिन्याची, 1.5 वर्षाचं तानं बाळ आहे त्याला मुलगी, त्याच्या पत्नीचं पुढे भवितव्य काय? असे आतापर्यंत 10 जणांचा जीव गेलेला आहे. मुख्यमंत्री साहेब, असे रस्ते ताबडतोब नागरिकांना, वाहनधारकांना चांगले करून द्या. पुढे पावसाळा येतोय आणि किती मोठ्या प्रमाणात रस्ता वाहतोय बघा. 10 जणांचे जीव गेलेले आहे. सरकार, अहो थोडंही काही जर का वाहन चालवताना चूक झाली, 500 रुपये दंड, 1000 रुपये दंड, हा किती दंड वसूल करता सरकार तुम्ही सर्वसामान्य नागरिकांकडून? हा गोर गरीब का श्रीमंत बघितला जात नाही. मग या ठिकाणी हे जीव गेले 10-10, हे जे जीव गेले यांच्या घरच्यांना नुकसान भरपाई द्या आणि हे जीव वापस येणार नाही याची नुकसान भरपाई देऊ नये, परंतु भरघोस मदत करा आणि हे रस्ते पहिले चांगले करा. कारण हा खेड्यापाड्याचा ग्रामीण भागाचा रस्ता आहे. या ठिकाणी दळणवळणाचं साधन म्हणून मोटरसायकल प्रामुख्याने वापर करण्यात येतो. अनेक जण भाजीपाला घेऊन जातात. या ठिकाणी हा जो बळी गेलेला आहे, या ठिकाणी जो अपघात झालेला आहे, याची सकून चौकशी करा. स्टॉप करो उधर.
अतिशय दुर्दैवी अशी ही घटना घडलेली आहे. दरम्यान हा घात की अपघात असा प्रश्न नागरिकांना पडलेला आहे, कारण गाडीचा मागचा लाईट देखील फुटलेला आहे आणि पुढचा लाईट देखील फुटलेला आहे. तसंच अनेक वस्तू अस्तव्यस्त पडलेल्या आहेत. एखादा अज्ञात वाहनधारकाने जोरात येऊन मागून हे वाहन उडवलेले दिसते असा अंदाज अनेकांनी व्यक्त केला. उडवल्यानंतर हे अज्ञात वाहन या ठिकाणाहून फरार झालेले आहे. जवळच वस्ती होती. दरम्यान येणाऱ्या जाणाऱ्या काही लोकांनी जवळच्या वस्तीवाल्यांना सांगितल्यानंतर ते घटनास्थळावर आले, परंतु तोपर्यंत त्यानंतर ॲम्ब्युलन्सला बोलवण्यात आलं, परंतु तोपर्यंत अक्षयने जागेवरच प्राण सोडल्याचे सांगण्यात येत आहे. हा जो दगड आहे, हा दगडाजवळच अक्षयचे रक्त पडलेले होते. दरम्यान या घटनेने अक्षयच्या कुटुंबावर मोठा आघात आणि आघात कोसळलेला आहे. सर्व रायपूर गाव शोकाकुळ झालेलं आहे. 1-2 महिन्यापूर्वी याच ठिकाणी रायपूर येथील अजून एका युवकाचा याच ठिकाणी मृत्यू झालेला होता अपघातामध्ये. दरम्यान 2-3 महिने होत नाही, पुन्हा एकदा अशी घटना घडलेली आहे. आणि आपण जर का या घटनास्थळावर गेलात तर अनेक ठिकाणी अनेक वाहनांचे, मोटरसायकलचे आपल्याला स्पेअर पार्ट तुकडे पडलेले दिसतील.
दादा, काय समस्या या ठिकाणी? अनेक अपघात होतात.
आता हे MSRDCने काम घेतलेलं आहे. MSRDCसह चांदवड, मनमाड आणि पुढे जळगावपर्यंत हे कामाची खऱ्या अर्थानं रूपरेषा आहे. आणि ह्या कामाला मधल्या काळामध्ये स्थानिक शेतकऱ्यांनी हरकत घेतली होती की त्यांचं नुकसान भरपाई मिळावी म्हणून. सदरून दावा 2 वर्ष 3 वर्ष कोर्टात चालला, परंतु कोर्टाने 2 वर्षापूर्वी हा स्टे वॅकंट केलेला आहे. स्टे वॅकंट झाल्यानंतर ठेकेदारांनी हे काम पूर्ण करण्याची गरज होती, परंतु अद्यापपर्यंत ठेकेदारांचा शेट्टी नावाचा कोणी ठेकेदार आहे, ते जॉईंट व्हेंचर तिघां मिळून आहे, त्यांनी हे काम अपूर्ण ठेवल्यामुळे आत्तापर्यंत या ठिकाणी जवळजवळ 40 ते 45 अपघात झाले आणि त्यात जवळजवळ 10 ते 15 लोकांचा मृत्यू झालेला आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे. ठेकेदाराला या ठिकाणी स्थानिक लोकांच्या वतीने आम्ही सूचना करतो, येणाऱ्या 15 दिवसामध्ये या ठिकाणी काम सुरू केलं नाही तर याच जागेवर आम्ही संपूर्ण शेतकरी आंदोलन करणार आहोत, ठिय्या आंदोलन करणार आहोत. आणि आत्तापर्यंत एक वर्षामध्ये जेवढे जेवढे अपघात झाले त्या सगळ्यांची नुकसान भरपाई, त्या सगळ्यांचे दावे आम्ही खाजगी कोर्टामध्ये या ठिकाणी ठेकेदारावर दाखल करणार आहोत.
रात्री काय घटना घडली नेमकी?
रात्री या ठिकाणी रायपूरचा एक अक्षय माणिक कोल्हे, साधारणतः वय 27 वर्ष, एक 4 वर्षाची त्याला 2 वर्षाची मुलगी आहे. तो आपलं कंपनीचं काम आटपून, कंपनी म्हणजे तो BPCL कंपनीमध्ये काम करतो, त्या ठिकाणी पंपाची इन्स्पेक्शन करून तो आपल्या घराकडे निघाला असता या ठिकाणी रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट असल्या कारणाने त्याच्या गाडीने इथे जंप घेतला. गाडी या ठिकाणी रस्त्यावरून घसरली आणि दगडावरती त्याचं डोकं आपटला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. खऱ्या अर्थानं अतिशय दुर्दैवी घटना आहे. त्याच गावचा मागील 15 दिवसापूर्वी पण एक ॲक्सिडेंट झाला आणि तोही जागेवरच गेला. ही दुर्दैवी घटना त्या गावासाठी आहे, रायपूरचीच.
रायपूरचेच दोघं जण.